नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नवे पारगावमधून. अखिल भारतीय मराठा महासंघ शिवाजी महाराजांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम करीत आहे. त्यांनी विविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांतील सुप्त गुणांच्या विकासासाठी प्रयत्न केला आहे, असे उद्गार पाराशर शैक्षणिक संकुलचे प्राचार्य एन आर यादव यांनी काढले. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं अखिल भारतीय मराठा महासंघ शाखा पारगावच्या वतीने शिवजयंती निमित्ताने शालेय स्तरावर वक्तृत्व, निबंध, चित्रकला व रांगोळी स्पर्धा पाराशर हायस्कूलमध्ये पार पडल्या. यावेळी प्राचार्य यादव बोलत होते. स्पर्धा परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या शाल्मिकी घाटगे, पीएच डी प्राप्त अभियंता राहुल परमने, ज्ञानज्योती रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल गणेश लोळगे यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत विविध शाळांचे अडीचशे विद्यार्थी सहभागी झाले होते. वेळी चावराई माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पाटील, शाल्मिकी घाटगे, राहुल परमने, गणेश लोळगे, महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, अमृता जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संदीप जाधव, प्रकाश नेर्लेकर, आनंदराव मगदूम, जे बी पाटील, मच्छिंद्र पाटील, चंद्रकांत पाटील, अभिजित साळुंखे, प्रल्हाद पाटील, प्रवीण खोपकर, जगदीश पाटील, संतोष जाधव, ऋषिकेश पाटील, S S Ambi, A Y Patil, A P Patil, S T Chalke, Ajit Bhosale व सर्व सहभागी शाळांचे मार्गदर्शक शिक्षक व पालक उपस्थित होते.